हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, मी घेऊन आलोय तुमच्यासाठी एक छान असा व्हिडिओ. चार पक्षी आहेत मित्रांनो आणि छान एकदम टॉप क्वालिटीचे पक्षी आहेत, प्युअर गावठी मित्रांनो. पाय एकदम त्यांचे काळे भोर असे आहेत आणि असे पक्षी सापडण्यासाठी शोधण्यासाठी खूप वेळ जातो मित्रांनो आणि असे पक्षी मिळत नाहीत प्रत्येकाला. मला एवढं देणं असे पक्षी शक्य नाही. तर हे पक्षी आपण आता बॉक्समध्ये पॅक केलेले आहेत आणि गाडीमध्ये टाकलेले आहे मित्रांनो. आणि हे आता जाणार आहेत नाशिक फाट्याच्या इकडे. आपले सबस्क्रायबर सर आहेत, त्यांच्या फार्मवरती हे पक्षी आता सध्या पोहोचलेले आहेत, आदरणीय जवळकर सर. तर त्यांच्याकडे आपण हे पक्षी दिलेले आहेत मित्रांनो आणि तेच आता हे या पक्ष्यांचं अनबॉक्सिंग करत आहेत. तर तीन कोंबड्या आहेत, सगळ्या तिन्ही कोंबड्या काळ्या पायाच्या आहेत आणि ही कोंबडी खूड आहे. त्यावेळेस तर खूड दिसली नव्हती, पण आता इकडे खूड दिसत आहे मित्रांनो. तर ही एक कोंबडी, या दोन कोंबड्या आणि एका बॉक्समध्ये एक कोंबडा आणि एक कोंबडी असे चार बर्ड्स आपण दिले होते आणि ही उडी मारून लगेचच बाहेर पळा निघाली मित्रांनो. तर ॲक्च्युली तुम्ही जे बघत आहात तो आहे स जवळकर सरांचा गोठा आणि या गोठ्यामध्ये हे पक्षी राहतात आणि याच गायांचं जे शेण असतं मित्रांनो, इकडे बाहेर शेण टाकलेलं असतं, खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्याकडे शेण पडतं आणि त्या शेणावरती एकदम नॅचरल पद्धतीनं खातात आणि जगतात मित्रांनो. हे त्यांना दाणेसुद्धा जास्त टाकत नाहीत मित्रांनो आणि एकदम फ्री ऑफ कॉस्टच्या खाद्यावरती हे पक्षी जगणार आहेत मित्रांनो इकडे. आणि खूप छान वाटतं का तर अशा एक चांगल्या सेफ ठिकाणी जर पक्षी गेला ना तर चांगलं वाटतं मित्रांनो की बाबा पक्षी इकडे चांगला जगेल, चांगला सर्वाईव्ह करेल. आणि एक जर त्याची नॅचरल जी असते सगळ्या गोष्टी त्याच्या, म्हणजे शोधून खाण्याची पद्धत, नॅचरल गोष्टीवरती डिपेंड राहण्याची पद्धत, तर ती एक कायम राहणार आहे मित्रांनो. आणि एक गावठीपणा जो असतो तो सुद्धा जवळकर सरांच्या फार्मवरती या पक्ष्यांचा कायमचा राहणार आहे. आपण काय करतो, म्हणजे मी स्वतःच करतो मित्रांनो, फीड वगैरे देतो. माझ्याकडे इकडे उकिरडा वगैरे नाही किंवा नॅचरल असं जास्त काही नाही मित्रांनो. आपण अर्धा बंदिस्त पद्धतीने सांभाळतो. अर्धा वेळ पक्षी बाहेर असतात आणि अर्धा वेळ पक्षी आत कोंडून असतात आणि मग त्यांना काय फीडच वगैरे आपण देत असतो. तर इकडे तसं नाही मित्रांनो, बऱ्यापैकी गवत वगैरे आहे, मोठा फार्म आहे, त्यांचं शेत आहे आणि गायांचा गोठा असल्यामुळे तिकडे शेण वगैरे पडतं मित्रांनो. आणि एवढ्या सगळ्या गोष्टी असल्यानंतर हे पक्षी एकदम छान राहतात मित्रांनो. आणि मलाही या गोष्टीचं एक समाधान वाटतं की बाबा आपण पक्षी चांगल्या हातामध्ये दिलेले आहेत, कट करण्यासाठी नाही दिले किंवा एक छान प्रकारे एक चा ते सांभाळतील अशा ठिकाणी आपण हे पक्षी देत आहोत. तर तुम्ही पक्ष्यांची क्वालिटी चेक करू शकता मित्रांनो. ही कोंबडी त्या दिवशी खूड दिस दिसली नव्हती, पण आता तिकडे खूड दाखवत आहे. आणि पक्ष्यांची क्वालिटी तुम्ही सं शंभर टक्के चेक करा. पाय बघा त्याचे कसे आहेत, एकदम सुंदर पाय आहेत, मन मान उंच आहे आणि पक्षी पण कलरफुल एकदम दिसायला एकदम मस्त. कोंबडा सुद्धा एवढा भारी मित्रांनो. तिकडे कोंबडा गेल्या गेल्या एका कोंबडीला लगेच त्याने मेटिंग वगैरे केली मित्रांनो. एकदम टॉप क्वालिटीचा छान असा कोंबडा सुद्धा आहे आणि सरांना असाच कोंबडा सुद्धा हवा होता. तर फक्त त्याचे पीस आपण बॉक्समध्ये ठेवल्यामुळे खराब झालेले आहेत. बाकी कोंबडा एक नंबर आहे मित्रांनो, तुम्हाला लक्षात येईल. आणि जो त्यांनी ब्रीडिंग केलेला व्हिडिओ आहे तो यूट्यूबवरती टाकू शकत नाही, त्यामुळे तो व्हिडिओ मी इन्स्टाला रीलमध्ये टाकणार आहे. तर तुम्ही तिकडे आपला Gavthi darbar नावाचं पेज आहे इन्स्टावरती, तिकडे जाऊन तुम्ही सध्या तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा किंवा ती रील तुम्ही तिकडे नक्की बघा आणि आपल्या त्या चॅनलला इन्स्टाच्या पेजला तुम्ही नक्की फॉलोसुद्धा करा मित्रांनो. आणि आपलं Gavthi darbar two हे सुद्धा चॅनल आहे, तर तिकडे सुद्धा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, का तर हे चॅनल कधीही जाऊ शकतं मित्रांनो, त्यासाठी मी बोलतोय, तिकडे तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. आणि ही कोंबडी मित्रांनो आपली, जी आपण एकच पिल्लू होतं आपल्याकडे आणि कोंबडी, मग ह्या दोघांना सांभाळायला आपल्याला जास्त नको वाटत होतं म्हणून इकडे दिलं. तर आता पिल्याची तुम्ही ग्रोथ बघू शकता, जस्ट सात आठ दिवस झाले असतील मित्रांनो जास्तीत जास्त ह्या कोंबडीला देऊन. तर पिलू एवढं छान फुगलंय ना मित्रांनो, तिकडे उकिरड्यावरचं खाऊन एक नंबर असं फुगलं, त्याला प्रोटीन खूप सारं तिकडे उकिरड्यावरती मिळतं मित्रांनो. आणि मस्त एकच कोंबडी आणि एकच पिलू छान कॉन्सन्ट्रेशन करून ती कोंबडी पिलाला सांभाळते मित्रांनो. आणि असल्या नॅचरल वातावरणामध्ये एवढ्या मोठ्या स्पेसमध्ये हे पक्षी गेलेत, ह्या यापेक्षा या पक्ष्यांचं भाग्य जास्त असणार नाही मित्रांनो. आणि हे पक्षी सेफ हातामध्ये गेलेले आहेत, हे कटिंगसाठी वगैरे काही नाही, हे जस्ट फक्त वाढवण्यासाठी गेलेले आहेत. त्यांची ब्रीडिंग झाली पाहिजे, अंड्यांचं उत्पादन आलं पाहिजे, ह्या गोष्टीसाठी आपण जवळकर सरांना हे पक्षी दिलेले आहेत. तर पक्ष्यांची क्वालिटी तुम्हाला शंभर टक्के आवडली असणारच मित्रांनो. पण सगळ्यांनाच सेम काळ्या पायाचे किंवा सेम अशीच क्वालिटी देणं मला थोडंसं प्रॉ म्हणजे प्रॉब्लेमॅटिक हो होऊन जातं, का तर इतका वेळ नसतो फिरण्यासाठी वगैरे. तरी जसं जमेल तसं ट्राय करत असतो मित्रांनो मी. आणि तुमच्यापर्यंत एक चांगला व्हिडिओ, चांगल्या क्वालिटीचे पक्षी पोहोचवण्याचा एक माझा एक आज एक प्रामाणिक प्रयत्न असतो, तर त्या प्रयत्नाला तुमची साथ असली पाहिजे. तर तुम्ही ह्या व्हिडिओला नक्की नक्की लाईक केलं पाहिजे, शेअर केलं पाहिजे आणि सबस्क्राईब तर तुम्ही करणारच आहात मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट, लाईक केल्यानंतर हाईप एक येतं मित्रांनो, तिकडे नवीन ऑप्शन पॉईंट्स असतात त्याचे, तर ते हाईप करून तुम्ही त्या त्याचे पॉईंट्ससुद्धा मला नक्की द्या, म्हणजे एक मला थोडंसं अजून मोटिवेट होईल आणि असेच छान छान व्हिडिओ बनवण्यासाठी तुमचा एक मला प्रोत्साहन मिळेल मित्रांनो. तर नक्की तुम्ही ते सगळी गोष्टी करा आणि पक्ष्यांची क्वालिटी कशी वाटते ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद आणि कमेंट करा. Thank you मित्रांनो.